18व्या लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात. हंगामी लोकसभा अध्यक्ष भर्तृहरी मेहताब यांना राष्ट्रपतींनी दिली शपथ. हंगामी अध्यक्षांकडून पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी. उर्वरित खासदार उद्या शपथ घेणार. देश चालवण्यासाठी एकमताची गरज असल्याचं सांगत सर्वांनी जनहितासाठी काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. विरोधकांनीही लोकशाहीची प्रतिष्ठा कायम राखण्याची व्यक्त केली अपेक्षा. देशात पुन्हा कधीही आणीबाणी लावली जाणार नाही अशी मजबूत लोकशाही आणि संविधान रक्षण करण्यासाठी सर्वांनी संकल्प करूया, संसद भवन परिसरात पंतप्रधानांचं प्रतिपादन. हंगामी अध्यक्षांची निवड संकेतानुसार न झाल्याचा आरोप करत विरोधी पक्षांचा गदारोळ, संसद भवन परिसरात घोषणाबाजी. नीटमधील कथित गैरव्यवहार प्रकरणी विविध राज्यातून 20हून अधिक जणांना अटक, तर नांदेड एटीएसनं अटक केलेल्या लातूरच्या 2 शिक्षकांपैकी एकाची रवानगी 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत. भंडारा जिल्ह्यातल्या 547 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. गोसीखुर्द जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचाही समावेश. पुणे अंमली पदार्थ सेवन प्रकरणी आतापर्यंत पुणे पोलिसांकडून 9 जणांवर गुन्हा दाखल, तर ताब्यात घेतलेल्या 8 जणांना 29 जूनपर्यंत पोलीस कोठडी. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिजवर विजय मिळवत दक्षिण आफ्रिका उपांत्य फेरीत. दुसऱ्या सामन्यात भारत आणि ऑस्ट्रेलिया आमनेसामने.